नाशिकच्या अल्फ इंजिनिअरिंग कंपनीत कामगाराचा कामावरच मृत्यू. नाशिक अंबड एमआयडीसी येथे अल्फ इंजिनिअरिंग कंपनीमध्ये परप्रांतीय कंत्राटी कामगार कर्मचारी मयत नेक मोहम्मद हा दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी दुपारच्या शिफ्टला काम करत असताना अज्ञात कारणामुळे तो कंपनीत बेशुद्ध पडला. कंपनी व्यवस्थापनाच्या म्हणण्यानुसार त्यांनी त्याला वक्रतुंड हॉस्पिटल येथे उपचारासाठी नेले, मात्र त्या ठिकाणी डॉक्टरांनी त्याला तपासून मयत घोषित केले. मात्र मयत नेक मोहम्मद याच्या नातेवाईकांनी नाशिक जिल्हा रुग्णालय येथे शवविच्छेदनानंतर शव ताब्यात घेण्यास नकार दर्शविला. तसेच मार्शल कामगार संघटनेने देखील याबाबतीत तीव्र निषेध करून कंपनी प्रशासनावर आरोप केलेले आहेत.
तो काम करे मशीनवर काम करीत असताना त्याला अचानक चक्कर आला. चक्कर आल्यानंतर जागेवरच पडला तो. पडल्यानंतर मग अ, जे आपण प्रायमरी जे ट्रीटमेंट होते, प्रायमरी ट्रीटमेंट दिली आपण त्याला आणि अ, लगेच आपण त्याला वक्रतुंड हॉस्पिटलला शिफ्ट केलं. व अल्प इंजिनिअरिंग कंपनीमध्ये, प्लॉट नंबर सी इलेवनमध्ये.
नाही, कोणत्या कंपनीत?
आणि लगेच अ, त्याला आपण वक्रतुंड हॉस्पिटलला शिफ्ट केलं. तिकडे डॉक्टरांनी मयत घोषित केल्यानंतर मग आपण त्याला लगेच इकडे अ, नेक मोहम्मद.
या मुलाचं नाव काय होतं? नेक मोहम्मद. किती वर्षापासून काम करत होता आपल्या कंपनीत?
तो एक नऊ महिन्यापासून काम करत होता आपल्याकडे.
नऊ महिन्यापासून काम करत होता.
हो.
आता कोणत्या शिपला आला होता तो कामाला?
तो सेकंड शिफ्टला.
सेकंड शिपला आलेला होता.
हो.
बरं, त्याला आल्यानंतर कामावर लगेच असं तुम्ही जे म्हणताय की चक्कर वगैरे आले, ते कामावर लगेच आले होते की काही वेळानंतर झालं?
अ, नाही नाही, काम चालू होतं त्याचं. काम चालू असतानाच त्याला अचानक चक्कर आला. चक्कर आल्यानंतर जागेवरच पडला तो.
काय काम करत होता त्या कंपनीत?
तो हेल्परचं काम करत होता आपल्याकडे.
हेल्परचं काम करत होता.
हो.
कंपनीने त्यांना काय भरपाई दिली का?
नाही, आता काय कायद्यानुसार जे काही बेनिफिट असतील ते कायद्यानुसार मिळते त्याला.
म्हणजे काय पी एफ भेटणार का काय भेटणार?
हा, P P S I C जे कायद्यानुसार जे काही बेनिफिट असेल ते सगळ्या गोष्टी मिळते त्याला.
मोहम्मद सुलेमान अंसारी.
अच्छा, ये जो लड़का गुजर गया अभी, जिसका जो बोल रहे हैं एक्सीडेंट हुआ है या मर गया, अभी कैसा मरा है, कंपनी में क्या हुआ है?
देखिए सर, हम तो खैर मुंबई में थे, हमको मालूम पड़ा कि कंपनी में दो सुबह में काम पे गया था, उसके बाद दोपहर में खाना खाने आया, खाना खा करके गया, उसके बाद एक घंटे दो घंटे के बाद हुआ उसको हार्ट अटैक आया, मौत हो गया। उसके बीवी को फ़ोन फ़ोन किया किसी ने, तो हम हम लोगों को फ़ोन किया तो बोले हम हम लोग उनके बीवी से पूछेंगे कैसे क्या हुआ, तो बोला हमको मालूम नहीं, उनको हॉस्पिटल लेके गया। फिर थोड़ी देर के बाद मालूम पड़ा कि उनका मौत हो गया। तो मैं उनके बीवी से पूछा कैसे मौत हुआ, तो बोला मेरे को मालूम नहीं। तो फिर हम लोग आए यहाँ पूछताछ किए हैं तो बोला कि उनका हार्ट अटैक आया है, कोई बोल रहा है कि कुछ रॉड उड गिर गया, कोई कुछ बोला, यानी हर आदमी हर तरह के बात बोल रहा है। लेकिन यहाँ जो भी है पोस्टमार्टम के लिए आया है, लेकिन कंपनी से मेरा यही रिक्वेस्ट है कि उसका छोटा सा बच्चा है, उनके बच्चे को भविष्य के लिए कुछ कंपनी को कम से कम दो चार पाँच लाख रुपया देना मांगता है। उनका पी एफ पी एफ तो उनका अनिवार्य देना ही है, लेकिन जो उनका बच्चा है, उनका बच्चा बीवी को तो उनका तो भविष्य के लिए कुछ देखना मांगता है कंपनी को सर।
और नहीं दिए तो आप क्या करोगे?
नहीं देंगे तो सर कंपनी के हम रिक्वेस्ट करेंगे, और नहीं जब तक कंपनी उसके बीवी और उसके बच्चे को कुछ नहीं देंगे लिखित करके, तब तक हम बॉडी को हाथ भी नहीं लगाएंगे।
अभी डेड बॉडी आप लेके जाओगे क्या?
ते कामगारांवरती दबाव टाकून त्यांना अव्वाच्या सव्वा टार्गेट दिलं जातं आणि ते वेळेत कंप्लीट न केल्यास त्यांच्या आई बहिणीवरून त्याला शिव्या दिल्या जातात आणि त्यांच्यावर जोर जबरदस्ती करून दबाव टाकण्याचं काम करून घेतात आणि काम न केल्यास वेळेत त्यांना कामावरून कमी करण्याचं अ, काम हे कंपनी प्रशासन करत आहे. आणि वारंवार आम्ही याची अ, तक्रार सुरक्षा विभागाला केलेली आहे, परंतु सुरक्षा विभाग झोपा काढण्याचं काम करत आहे आणि कंपनीवर कुठल्या प्रकारची चौकशी होत नाही. आणि कंप जोपर्यंत ह्या नेक मोहम्मद ज्याचा काल मृत्यू झालेला आहे कंपनीमध्ये ह्या दबावापोटी, तर याच्यावरती जे कंपनी जे मालक आहेत डिसुजा यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्यांचे हॅरेसमेंट करणारे सुपरवायझर, कॉन्ट्रॅक्टर आणि जे एच आर असतील त्यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात यावा. यांनी जाणीवपूर्वक याचा द दबावपोटी बळी घेतलेला आहे आणि जोपर्यंत यांच्या कुटुंबाला, नेक मोहम्मदच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आमची संघटना शांत बसणार नाही. तरी यांच्या विरोधात आम्ही सतरा तारखेला एच पंचवीस अल्फ इंजिनिअरिंग यांच्या विरोधात आंदोलन करणार आहोत. याची दक्षता या प्र- कंपनी आणि सुरक्षा विभागाने घ्यावी.
आता कंपनीचे एच आर आलेले होते, त्यांना प्रश्न ज्यावेळेस विचारला त्यावेळेस त्यांनी सांगितलं की या अ, कामगाराला कंपनीकडून कायदेशीर जी काही मदत असेल ती दिली जाईल, पण या संदर्भात तुमचं त्यांच्याशी काही बोलणं झालं आहे का?
आमचं कुठल्याही प्र- कंपनी प्रशासनाशी बोलणं झालेलं नाही, कारण की हे अ, गुर्मीवाले आणि पैशाचा माज असणारे लोक आहेत आणि कामगारांची पिळवणूक करणं हाही त्यांचा उद्योग आहे. आम्ही कामगार आमचे तुम्ही बघत असाल की सोबत आहेत आणि आमची युनियन असल्यामुळे त्यांच्या समस्या सोडवण्याचं काम, त्यांच्या समस्या वारंवार डोकं वर काढत असताना देखील कंपनी प्रशासन यांना पाठीशी घालण्याचं काम करत आहे आणि मालक हे कधी कंपनीत येत नाहीत. ते सर्व एच आरच्या माध्यमातून आणि जे मॅनेजमेंट आहे कंपनीला जे कामगारांना शिव्या गाळी देऊन त्यांच्याकडून काम करून घेतलं जातं या प्रकारे. आणि कायदेशीर मदत हे फक्त बोली बोल बोलायची गोष्ट आहे. बऱ्याचशा कामगारांचे पी एफ एस I देखील हे कॉन्ट्रॅक्टर भरत नाहीत.
या संदर्भात तुम्ही त्यांच्याकडून काही लेखी घेणार का?
जोपर्यंत या कामगारांना तात्काळ न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही. आम्ही यांच्या कुटुंबासोबत आहोत आणि यांना न्याय मिळू देईपर्यंत आम्ही आमची संघटना शांत बसणार नाही.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.